नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषद सभापतीपदासाठी उद्या निवड. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेसह एक अपक्ष सदस्यही रिंगणात. राज्यातली कायदा सुव्यवस्था बिघडल्याचा विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांचा आरोप. MMRDA अंतर्गत येणाऱ्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासाबाबतचं धोरण येत्या एप्रिल अखेरपर्यंत जाहीर करणार मुख्यमंत्री. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्र सरकार उपाययोजना करत असल्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांची राज्यसभेत माहिती. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाच्या विरोधात शिवसेनेचा मोर्चा, खासदार आमदारांसह शेकडो जणांना अटक. सत्यशोधक चळवळीचे ज्येष्ठ नेते आणि बौद्ध धम्माचे प्रचारक हनुमंत उपरे यांचं आज मुंबईत निधन. आणि विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत विजयी मालिका कायम ठेवत भारतानं बांगलादेशला नमवलं, उपांत्य फेरीत धडक. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. विधान परिषदेच्या सभापतीपदाच्या उद्या होणाऱ्या निवडणुकीसाठी एकूण 4 उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून रामराजे निंबाळकर, काँग्रेसकडून शरद रणपिसे, शिवसेनेकडून डॉक्टर नीलम गोऱ्हे आणि शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भाजपाकडून कोणीही अर्ज भरलेला नाही.
आज संध्याकाळपर्यंत भूमिका स्पष्ट होईल. एकतर शिवसेनेनं आम्हाला, भाजपाने आम्हाला पाठिंबा द्यावा किंवा भाजपाने आमचा पाठिंबा घ्यावा, अशा पद्धतीची विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. राष्ट्रवादी किंवा काँग्रेसचा कुठेही पाठिंबा घ्यायचा नाही अशी भूमिका देखील आमची ठरलेली आहे.
विधान परिषदेत सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 28, काँग्रेसचे 21 तर भाजपाचे 12 आणि शिवसेनेचे 7 सदस्य आहेत. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडली असून हे राज्य सरकारचं अपयश आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी आज विधान परिषदेत केली. नियम 260 अन्वये विरोधी पक्षानं कायदा आणि सुव्यवस्थेसंदर्भात उपस्थित केलेल्या चर्चेदरम्यान ते बोलत होते. ऊर्जा बचत करण्यासाठी रस्त्यांवर LED दिवे बसवण्याबाबतचे आदेश सर्व महानगरपालिकांना दिले जातील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिलं. अमित साटम, राधाकृष्ण विखे पाटील आदींनी यासंदर्भात लक्षवेधी उपस्थित केली होती.
मुंबई क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अंतर्गत येणाऱ्या महानगरांमधल्या धोकादायक आणि अनधिकृत इमारतींच्या पुनर्विकासासंदर्भातलं धोरण येत्या एप्रिल अखेरपर्यंत जाहीर करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सदनात केली असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुवळेकर यांनी कळवलं आहे. दुष्काळी भागाला पाणी देण्यात सरकारला रस नाही असा आरोप राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी आज विधानसभेत केला आणि या कारणास्तव सरकारचा निषेध करत विरोधी पक्षानं सभात्याग केला.
महाराष्ट्रातल्या सांगली जिल्ह्यातल्या दुष्काळी भागातल्या योजना चालवायच्या नाहीत आणि त्या न चालवता त्यांना आवश्यक असणारा निधी न देता त्या दुष्काळी भागातल्या जनतेला अडचणीत आणण्याचं कृत्य या सरकारच्या मनात दिसतंय.
राज्यात वाळू माफियांच्या तक्रारी वाढत आहेत हे सत्य असून यावर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रसंगी कायद्यात दुरुस्ती करावी लागेल का याचा विचार सुरू असल्याचं एकनाथ खडसे यांनी सदनात स्पष्ट केलं. राष्ट्रवादीचे छगन भुजबळ यांनी या संदर्भात स्थगन प्रस्ताव मांडला, मात्र अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी तो नाकारला. राज्यातून सातबारा उतार्यात फेरफारीच्या तक्रारी येत आहेत. तलाठ्यांकडून लाच मागितली जात असल्याच्या तक्रारी वाढत असून आता तलाठ्यांचं संपूर्ण दप्तर ई पद्धतीनं संगणकावर नोंदवण्याची सुरू केलेली कार्यवाही 3 महिन्यात पूर्ण करण्यात येईल. याद्वारा या फेरफारीच्या तक्रारी कमी करण्यात येतील अशी ग्वाही महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानसभेत दिली. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण या तिन्ही कंपन्यांच्या कारभारावर टीकेची झोड उठवत या कंपन्यांचं विशेष लेखापरीक्षण आणि सीबीआय चौकशी करण्याची मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केली. वीज नियामक आयोगाचा कारभार भोंगळ आहे असं सांगून हा आयोग हवाच कशाला असा सवाल त्यांनी उपस्थित केला. ठेवीदारांची हजारो कोटी रुपयांची ठेव बुडवणाऱ्या पतसंस्थांचा अनुभव लक्षात घेऊन यापुढे राज्यातून मल्टीस्टेट पतसंस्थांची नोंदणी न करण्याचा अथवा त्यांना ना हरकत दाखला न देण्याचा निर्णय घेतल्याचं सहकार मंत्री चंद्रकांत पाटील यांनी सभागृहात स्पष्ट केलं. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा तडाखा बसलेल्या राज्यांमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कृषी मंत्रालयानं वेगवेगळी पथकं स्थापन केल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज राज्यसभेत या संदर्भातल्या चर्चेदरम्यान दिली. अवकाळी पाऊस आणि गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी केंद्रानं अनेक पावलं उचलल्याचं त्यांनी सांगितलं. अवकाळी पावसाचा तडाखा बसलेल्या राज्यांमध्ये झालेल्या नुकसानीची पाहणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. केंद्रीय कृषी मंत्री आणि कृषी राज्यमंत्री आजपासून या राज्यांच्या स्थितीची पाहणी करणार आहेत. अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं देशातल्या शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीबाबत सर्वच पक्षांच्या सदस्यांनी तीव्र चिंता व्यक्त केली. अशा प्रकारचं नुकसान आतापर्यंत कधीच झालं नव्हतं असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केलं. महिला अत्याचारांमध्ये वाढ होत असल्याचं दिसून येत आहे अशी माहिती केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांनी राज्यसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली.
भूसंपादन दुरुस्ती विधेयकाबाबतच्या कोणत्याही मुद्द्यावर खुल्या चर्चेसाठी तयार असल्याचं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी राजकीय पक्ष आणि सामाजिक कार्यकर्त्यांना सांगितलं आहे. विविध राजकीय पक्षांचे नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांना गडकरी यांनी पत्राद्वारे या विधेयकाच्या सकारात्मक बाबी विशद केल्या आहेत.
मुझे बताइए, क्या इंडस्ट्री केवल दिल्ली और मुंबई में होगी? क्या छोटे छोटे गांव में इंडस्ट्री नहीं होगी? इंडस्ट्रियल कॉरिडोर बनेगा तो कॉरिडोर के 1 किलोमीटर एक साइड, 1 किलोमीटर एक साइड में अगर इंडस्ट्री खुलेगी तो युवाओं को, किसानों के बेटों को दिल्ली आने की जरूरत नहीं पड़ेगी, उनके गांव में उनको रोजगार मिलेगा।
जैतापूर इथल्या प्रस्तावित अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध दर्शवत प्रकल्पाचं कार्यालय बंद पाडण्यासाठी शिवसेनेनं आज मोर्चा काढला. खासदार विनायक राऊत, आमदार उदय सामंत आणि राजन साळवी यांच्यासह अनेक कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. मात्र जमावबंदीचा आदेश मोडल्यामुळे कार्यालयापर्यंत पोहोचण्याआधीच पोलिसांनी राऊत, साळवी आणि सामंत तसंच संपर्क प्रमुख विजय कदम यांना अटक करून नंतर जामिनावर सोडून देण्यात आलं. यावेळी अनेक कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. कोकणाची वाट लावणारा हा प्रकल्प महाराष्ट्रातून तातडीनं हद्दपार करावा अशी मागणी खासदार राऊत यांनी यावेळी केली.
अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध नाही, परंतु जैतापूरमध्ये आणि कोकणमध्ये नको. हा अणुऊर्जा प्रकल्प पंतप्रधानांनी आपल्या गुजरातमध्ये न्यावा आणि तिथे त्याचा सांभाळ करावा.
या मोर्चात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला होता. संपूर्ण परिसरात जमावबंदीही लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. कोकणचा निसर्गरम्य परिसर भकास करणाऱ्या कोणत्याही प्रकल्पाच्या विरोधात शिवसेना स्थानिक जनतेच्या भावनांचा आदर करून रस्त्यावर उतरेल अशी ठाम भूमिका रत्नागिरीचे आमदार राजन साळवी यांनी स्पष्ट केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड इथल्या चवदार तळ्याच्या क्रांती दिनानिमित्त 19 मार्च 1927 रोजी समता सैनिक दलाची स्थापना केली होती. त्या दिवसाची आठवण म्हणून आज नागपूरच्या दीक्षाभूमी परिसरात समता सैनिक दलाच्या वतीनं पथसंचलन करण्यात आलं. हे पथसंचलन दीक्षाभूमी चौक ते दीक्षाभूमी परिसर असं करण्यात आलं. त्या अगोदर समता सैनिक दलाचे राष्ट्रीय महासचिव MR. Raut यांनी ध्वजवंदन केलं. त्यानंतर बुद्धवंदना करण्यात आली. समता सैनिक दलाच्या स्थापना दिनानिमित्त आजच्या काळात समता सैनिक दलाची आवश्यकता या विषयावर प्रदीप डोंगरे यांनी माहिती दिली. पथसंचलनात शाळकरी विद्यार्थी, समता सैनिक दलाचे कमांडर, पुरुष आणि महिला सैनिक सहभागी झाले होते. जात पंचायत म्हणजे भारतासारख्या धर्मनिरपेक्ष लोकशाही राष्ट्रातला एक सामाजिक विकार. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुढाकारानं प्रबोधन आणि कायद्याच्या आधारे सुरू झालेल्या जात पंचायत विरोधी अभियानामुळे 12 जात पंचायती बंद झाल्या आहेत. एका महत्त्वाच्या सामाजिक स्थित्यंतराची ही आशादायक सुरुवात आहे.
जात पंचायत ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली समांतर न्यायव्यवस्था. विवाह, देवाचार, संपत्तीची मालकी अशा विषयांवर निवाडा करताना जातपंचायतींनी गोरगरिबांची शेकडो वर्ष पिळवणूक केली. यात्रेत भरणाऱ्या या जात पंचायतींमध्ये अनेकदा अमानुष शिक्षा ठोठावल्या जातात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं जात पंचायत विरोधी अभियानाच्या माध्यमातून 12 जात पंचायतींचं उच्चाटन करण्यात यश मिळवलं.
गावकोसाच्या बाहेर यांचं जीवनमान गेलं, हे मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी याचे पुढे परिणाम चांगले होतील आणि न्यायव्यवस्था, देशाची जी न्यायव्यवस्था आहे त्या न्यायव्यवस्थेशी या समाजाचं नाळ जुळेल आणि या देशातल्या घटनात्मक ज्या काही तरतुदी आहेत, घटनेने दिलेले अधिकार आहेत, कायद्याने आपल्याला न्याय मिळवून घेण्यासाठी हे लोक पुढे येतील.
या जात पंचायती बंद झाल्यामुळे इतर जात पंचायतींची दडपशाही निमूटपणे सहन करणाऱ्या पीडितांच्या मनातही आशा पालवली आहे. लोकशाहीत राहूनही लोकशाहीचा स्पर्शही न झालेल्या वंचितांसाठी हा दिलासा खूपच महत्वाचा आहे. समाजाच्या परिघावर जगणाऱ्यांना मुख्य प्रवाहाकडे नेणाऱ्या प्रवासाची ही आशादायक सुरुवात आहे.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुढाकारानं 12 जात पंचायती बरखास्त झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जात पंचायत निर्मूलन मोहिमेविषयी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात आपलं स्वागत.
नमस्कार.
अविनाशजी, मला एक सांगा की जात पंचायतीविरुद्ध मोहीम सुरू करावी हे बीजारोपण कसं झालं, ही संकल्पना कशी आली?
हो, साधारण 1.5 वर्षापूर्वी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर दूरदर्शनवरच्याच एका चर्चेसाठी 19 ऑगस्टला जात पंचायतीवरच बोलायला आले होते आणि त्याच्या आधी साधारण 2 महिने जूनमध्ये नाशिकला प्रमिला कुंभरकर या तरुणीचा, विवाहित तरुणीचा, ती गरोदर असताना तिच्याच वडिलांनी रिक्षामध्ये गळा दाबून खून केल्याची घटना घडली आणि त्या घटनेच्या विरोधात निषेधार्थ नाशिकमध्ये मोर्चा निघाला. त्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया महाराष्ट्रभरातून आली, पण तरीही त्या घटनेमागे कारण काय, एखादा जन्मदाता पिता आपल्या मुलीला अशा पद्धतीने का संपवून टाकू शकतो, याचा शोध जेव्हा महाराष्ट्र अनिसाच्या कार्यकर्त्यांनी केला त्यावेळेला त्यामागे जात पंचायत आहे असं लक्षात आलं. कारण प्रमिलाने आंतरजातीय लग्न केलं होतं आणि म्हणून तिच्या जोशी गोसावी समाजाच्या जात पंचायतीने तिला बहिष्कृत केलं होतं. त्या बहिष्कृतेचे चटके तिच्या वडिलांना सहन न झाल्यामुळे अस्वस्थतेतनं त्यांनी आपल्या गरोदर असणाऱ्या मुलीचा गळा दाबून खून केला आणि त्या घटनेपासून या समाजाचं दाहक वास्तव हे पुढे आणलं पाहिजे आणि त्याच्याबद्दल समाजाला प्रगल्भ जाणीव निर्माण केली पाहिजे. त्याच्यामुळे जातपंचायतीच्या अत्याचारामुळे बहिष्कृत केलेल्या लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने ठरवलं. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी त्याच्याबद्दलचा एक लेख वर्तमानपत्रात लिहिला आणि आवाहन केलं की या पद्धतीच्या तक्रारी ज्यांच्या असतील त्यांनी आम्हाला संपर्क करावा. आणि त्याच दरम्यान जुलैमध्ये नाशिकला अण्णा हिंगमिरे या व्यक्तीने त्यांच्या जात पंचायतीने त्यांना बहिष्कृत केल्याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आणि तो गुन्हा दाखल करून घेण्यासाठी महाराष्ट्र अनिसाने पाठपुरावा केला आणि यातनं या प्रश्नाला वाचा फुटली असं मला वाटतं. आणि मग त्यानंतर महाराष्ट्रभरातनं जसं वारुळातनं मुंग्या बाहेर याव्यात तसं आमच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून कृष्णा चांदगुडे जे या जात पंचायतीच्या अभियानाचं संयोजक आहेत त्यांच्याकडे इतक्या मोठ्या प्रमाणात शेकडोने तक्रारी आल्यात की आम्हाला ते वास्तव बघून देखील मोठा धक्का बसला.
आपण आता ह्याच्यात सांगितलं पहिल्या प्रश्नाच्या उत्तरात तुम्ही की खुद्द वडिलांनी त्या मुलीचा गळा दाबून खून केला.
हो
अविनाशजी, हे एक उदाहरण झालं, पण याचे सामाजिक दुष्परिणाम सुद्धा खूप आहेत.
हो, खरं आहे ना. हो, अगदी. म्हणजे सामाजिक दुष्परिणामांमध्ये खरे तर याचे बाधित हे महिला आणि मुलं आहेत की ज्यामध्ये प्रत्येक जातीमध्ये, म्हणजे आपल्याकडे भारताचं समाज वास्तव हे जात वास्तव आहे आणि या जात वास्तवामध्ये आपल्या जातीचं पावित्र्य टिकवण्यासाठी आणि ते टिकवावं याच्यासाठी त्याची कर्मकांड, रूढी, प्रथा, परंपरा, वेशभूषा, संस्कार, सण उत्सव हे सगळं साजरं करण्याची जबाबदारी मुख्यतः महिलांवर टाकली, त्या जातीतल्या महिलांवर. आणि म्हणून त्या महिलांचं पावित्र्य टिकावं म्हणून कुठल्याही महिलेने बाहेरच्या जातीतल्या पुरुषाशी लग्न करू नये, लगट करू नये आणि कुठल्याही पद्धतीचे संबंध ठेवू नयेत या स्वरूपाची बंधनं अजूनही मोठ्या प्रमाणात सवर्ण जातींमध्ये, पिछड्या जातींमध्ये, भटक्या विमुक्त मागास जातींमध्ये सगळीकडेच कमी जास्त प्रमाणात आहेत. त्याची तीव्रता जास्त भटक्या विमुक्त समाजात, आदिवासी समाजात जरी असली तरी याचे कमी जास्त परिणाम आपल्याला शहरी मध्यमवर्गीय नोकरदार समाजामध्ये पण बघायला मिळतात. आणि ह्या प्रश्नाचं दाहकता इतकी आहे की याची एक एक उदाहरणं जर समोर बघितली, अतिशय अमानुष अशा स्वरूपाचे अत्याचार या जातपंचायतीच्या माध्यमातून केलेल्या निवाड्यामध्ये दिले जातात की ज्यामध्ये महिलेला बऱ्याचदा आपलं चारित्र्य सिद्ध करण्यासाठी, आपलं कौमार्य सिद्ध करण्यासाठी परीक्षा द्यावी लागते. आपण दोषी नाही आहोत हे सांगण्यासाठी अनेक जातींमध्ये अजूनही बाईला उकळत्या तेलाच्या मधनं नाणं टाकलेलं जे असते काढायला सांगितलं जातं. हातामध्ये जळत्या अगदी तापलेली कुऱ्हाड आहे ती ठेवली जाते पानं ठेवून, आणि ती चार पावलं टाकून चालून जर टाकली आणि जर भाजलं नाही तर तुम्ही पवित्र आहे असं मानलं जातं. शरीरावर बेड्या अडकवून तिला देवस्थानाच्या ठिकाणी चालवलं जातं आणि बेड्या जर निखळून पडल्या नाही तर तू दोषी असं मानलं जातं. अशा पद्धतीचे अनेक, किंवा विष्ठा खायला घालणं, तिच्या योनी मार्गामध्ये तिखट टाकणं म्हणजे मिरचीची पावडर टाकणं, अशा स्वरूपाच्या अनेक अमानुष पद्धती अजूनही जातपंचायतीच्या मार्फत निवाड्याच्या आहेत.
आणि मला वाटतं ह्या सामाजिकदृष्ट्या अनैतिक आहेत, संविधानिकदृष्ट्या बेकायदेशीर आहेत, पण त्याच्यासोबत महत्त्वाचं आव्हान आहे भारतासारख्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही असणाऱ्या देशाला की या लोकशाही पुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे.
खरं.
कारण या लोकशाहीमध्ये जी चार स्तंभ आपण मानतो आणि त्यातलं न्यायपालिका हे महत्त्वाचा स्तंभ मानतो, त्या न्यायपालिकेला समांतर अशी न्यायव्यवस्था या जातपंचायती चालवतात आणि त्यामुळे आपली लोकशाही बलदंड व्हायला, चांगल्या धष्टपुष्ट व्हायला अडचणी निर्माण होतात. म्हणून 65 वर्षामध्ये एका बाजूला गावगाड्यातल्या पाटीलकी, कुलकर्णी किंवा या स्वरूपाचे 12 बलुतेदारीतल्या जबाबदाऱ्या पदं गेली, पण जात पंचायतींचं प्राबल्य अजूनही संपलं नाही. याचे चटके पंजाब हरियाणामधल्या खाप पंचायतीपासून ते महाराष्ट्रातल्या या जात पंचायती आणि कोकणातल्या गावकीपर्यंत आज आपल्याला बघायला मिळतात
अविनाशजी, तुमच्या बोलण्यातून असं दिसतं की याचा सगळ्यात जास्त त्रास सोसावा लागतोय तो महिलांना.
महिलांना.
एकंदर महाराष्ट्र काय, देश काय आपण विचार केला तर सामाजिक सुधारणांना आपल्याकडे खूप वेळ लागतो.
बरोबर,
विशेषतः ज्यांनी सामाजिक सुधारणा करण्याची चळवळ हातात घेतली त्यांना तर अनन्वित हाल सोसावे लागले. मग सावित्रीबाईंचं उदाहरण आहे, बाबासाहेबांचं उदाहरण आहे.
हो, खरं आहे,
तर आजच्या काळामध्ये तुम्हाला ही सगळी व्यवस्था मोडून काढत असताना अडचणींचा सामना करावा लागला असेल.
खरं आहे. म्हणजे आमच्या या सगळ्या अभियानामध्ये याचं संयोजक म्हणून समन्वय संवादाचं काम करणारे आणि प्रत्यक्ष जात पंचायतीने बहिष्कृत केलेल्या कुटुंबांशी जाऊन संपर्क करणारे जे कृष्णा चांदगुडे आहेत, हे पेशाने इंजिनियर असणारा कार्यकर्ता आहे, पण गेली 1.5-1.75 वर्ष अक्षरशः विस्थापिताचं जगणं जगतोय आणि त्याच्यासोबत अनेक कार्यकर्ते त्या त्या ठिकाणच्या जिल्ह्यांमधले, शाखांमधले, की ज्यांच्याकडे ह्या पद्धतीचे जातपंचायतीने बहिष्कृत केल्या, अन्याय केलेल्या कुटुंबांच्या व्यक्तींच्या तक्रारी आल्या, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी, त्यांना त्यांच्या मनातली भीती पहिल्यांदा जातपंचायतीच्या संदर्भातली धाक जो आहे तो घालवण्यासाठी त्यांना मनोधैर्य देण्याचं काम आम्ही करतो. त्यानंतर आम्ही त्यासाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी शासन दरबारी पोलिसांकडे पाठपुरावा करतो. आता महाराष्ट्र शासनाच्या गृह खात्याने जे परिपत्रक काढलंय त्याच्या आधारावर काही प्रमाणात गुन्हे दाखल होत आहेत. अशा शेकडो तक्रारी आज येतात, पण दुष्परिणाम आणि जे काही परिस्थिती आहे याच्यामध्ये सगळ्यात मोठं आव्हान आमच्या पुढे होतं की हा प्रश्न आहे हे महाराष्ट्राच्या समोर आणणं आणि हा प्रश्न इतका ज्वलंत आणि दाहक आहे हे देखील समजून सांगणं हे आव्हान होतं. याच्यासाठी या स्वरूपाचे ज्या तक्रारी आल्या त्या समोर महाराष्ट्राच्या समोर माध्यमांच्या मार्फत मांडायचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याची दाहकता सांगायचा प्रयत्न केला. मला वाटतं अडचणींमध्ये हे देखील आहे की परिवर्तनाचा विचार सांगणारं आपल्या इथलं जे काही समाजातले घटक आहेत, मग ते माध्यमं असतील, सामाजिक राजकीय क्षेत्रातले संस्था संघटनांमधले कार्यकर्ते पदाधिकारी असतील आणि समाजसुधारकांचा जो वारसा महाराष्ट्राला 150 वर्षांचा हा देखील असेल, याच्यामध्ये आतापर्यंत वर्ण जातच्या आधारावर होणाऱ्या शोषणाच्या बद्दल बोललं गेलं. म्हणजे आपल्याकडे उच्च जात, नीच जात, मागास जात यांच्या एकमेकांची उतरण जे आहे त्याच्यातल्या शोषणाबद्दल बोललं गेलं, पण जातीच्या अंतर्गत जे शोषण होतं, पोटजातींमधलं जे काही उतरण आहे त्याच्यामध्ये शोषण होतं, याच्याबद्दल बोललं गेलं नाही. या जातपंचायतीच्या निमित्ताने आता मला वाटतं हा प्रश्न समाजासमोर आलेला आहे की हे देखील एक दाहक वास्तव आपल्याकडे महाराष्ट्रात आहे आणि त्याला जर सामोरं जायचं असेल तर याला असणारा जातपंचायतीला असणारा छुपा राजकीय पाठिंबा असेल, त्याच्यातला हस्तक्षेप असेल, त्याच्यामध्ये पोलिसांची त्या जातपंचायतीचे असणारे हितसंबंध काही असतील, त्यातनं होणारा विरोध असेल, यांच्याकडनं चालवले जाणारे काही अवैध व्यवसाय असतील, त्यातनं येणाऱ्या अडचणी असतील, याला देखील सामोरं जावं लागतं. अनेकदा अप्रत्यक्षपणे धमकावलं जातं, दहशत व्यक्त केली जाते, गर्दी जमा करून दबाव आणायचा प्रयत्न कार्यकर्त्यांवर आणि जात पंचायतीने बहिष्कृत केल्या कुटुंबांवर केला जातो, धमक्यांचे फोन देखील येतात. पण तरीही या सगळ्याला आम्ही सामोरं जाऊन या प्रश्नाला पुढे सोडवण्यासाठी पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय.
बर अविनाशजी, ही चळवळ खूप मोठी आहे, आता याची एक सुरुवात झाली. ही मुलाखत बघणाऱ्या प्रेक्षकांमध्ये असे अनेक प्रेक्षक असतील ज्यांना तुमच्या कार्यात सहभागी व्हायचं असेल किंवा याच्या पुढे जाऊन मी असं म्हणेन की काही जणांना हे चटके सोसावे लागतायत, त्यांना जर आपल्यापर्यंत पोचायचं असेल तर त्यांनी आपल्याशी कसा संपर्क करायचा?
बरोबर, अगदी हो हो, अगदी मी हे आवाहन महाराष्ट्राला करू इच्छितो की जात पंचायतीने बहिष्कृत केलेल्या आपल्या कुणालाही तक्रार करायची असेल, काही निवेदन करायचं असेल, काही माहिती सांगायची असेल किंवा यामध्ये सहभागी होऊन मदत करायची असेल तर त्याच्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या जात पंचायतीला मूठमाती अभियानाचे संयोजक जे आहेत कृष्णा चांदगुडे यांना संपर्क करा. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे 9822630378. आपण परत मी तुम्हाला सांगतो 9822630378 या नंबरवर आपण जरूर संपर्क करा. आम्ही आपल्या पाठीशी आहोत, आपल्याला जी जी काही मदत आम्ही करू शकतो ती आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
अविनाशजी, विषय खूप मोठा आहे. या निमित्ताने आपण या विषयाला स्पर्श केला. 9:30च्या बातम्यांमधून आपल्या प्रेक्षकांपर्यंत या विषयाची दाहकता पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
खरं आहे.
आपण आशा करूया की एक दिवस या मोहिमेला नक्की यश मिळेल आणि एक दिवस हे सांगण्यासाठी तुम्ही पुन्हा 9:30च्या बातमीपत्रात या की आता महाराष्ट्रात जात पंचायत अस्तित्वात कुठेही नाही. त्या दिवसाची आपण वाट बघूया. आपण इथे आलात, मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पुढाकारानं 12 जात पंचायती बरखास्त झाल्या. या पार्श्वभूमीवर जात पंचायत निर्मूलन मोहिमेविषयी आपण संवाद साधला महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्याध्यक्ष अविनाश पाटील यांच्याशी. आणि आता पुढच्या बातम्यांकडे. पेण तालुक्यातील डोलवी इथं सुरू असलेल्या JSW steel कंपनीच्या कामामुळे तो परिसर प्रदूषणाच्या विळख्यात असून इतरही अनेक समस्यांमुळे विस्तारित प्रकल्प रद्द करण्याची मागणी होत आहे.
पेण तालुक्यातील डोलवी इथल्या JSW steel कंपनीनं धरमतर जेट्टीवर जाणाऱ्या दुसऱ्या कन्व्हेअर बेल्टचं काम सुरू केलं आहे. त्यासाठी कंपनीनं मातीचा भराव टाकला आहे. विशेष संरक्षित क्षेत्र असलेल्या खारफुटीची काही ठिकाणी कत्तल केली आहे. त्यामुळे जमिनीची धूप होऊन शेतीचं नुकसान होत आहे. कंपनीनं प्रदूषणाबाबत खोटी कागदपत्र देऊन दिशाभूल केल्याचं म्हटलं जात आहे. स्थानिकांचा विकास करण्याचं सांगत गावाला प्रदूषणाचा विळखा घातला आहे. या प्रदूषणामुळे परिसरातील नागरिकांना डोळ्यांचे विकार, दमा, खोकला यासारख्या आजारांना सामोरं जावं लागत आहे. परिसरात लोह मिश्रित धूळ उडत असून त्यामुळे भात शेतीवर परिणाम होत आहे.
खाडीचं पाणी जाण्यासाठी जे मार्ग होते ते कंपनीने पूर्णपणे बंद केलेले. त्याच्यामुळे खारं पाणी याला जायला मार्ग नसल्यामुळे ते शेतीमध्ये शिरत आहे आणि शेती पूर्णपणे नापीक झालेली आहे. हे कंपनीचे एक कारस्थान आहे.
कंपनीत परप्रांतीय कामगारांची भरती झाली असून स्थानिकांवर मात्र बेरोजगारीचा डोंगर कोसळला आहे.
निराधार लोक जे झाले, गोरगरीब टेलरच्या धंद्यावर जगत होते, आता ट्रेन लावल्यामुळं त्यांचा तो पण बेरोजगार करून टाकला. 250 टेलर बसून भंगारात गेले.
JSW कंपनीच्या विस्तारित कोक प्रकल्पाचं काम सुरू असून त्यामुळे प्रदूषण दुपटीनं वाढेल आणि जगणंच मुश्किल होईल अशी इथल्या नागरिकांची भावना आहे.
समाजामध्ये सुरू असलेले अत्याचार दूर करण्यासाठी तसंच जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी सवर्णांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन सामाजिक अत्याचार प्रतिबंधक चळवळ आणि जातीमुक्त आंदोलनाचे प्रमुख निमंत्रक ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलं. कोल्हापूर इथं आयोजित एल्गार परिषदेत ते आज बोलत होते. परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर भारत पाटणकर होते. सध्या आपल्या समाजात दोन गट पडले असून त्यांच्यामध्ये वैचारिक वाद सुरू आहेत, पण ते सोडवण्यासाठी हातात शस्त्र घेण्याची गरज नाही असं आंबेडकर यांनी सांगितलं. सामाजिक कार्यकर्त्यांना मिळणाऱ्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर येत्या 24 मार्चला कोल्हापुरात मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. जाती व्यवस्था नष्ट करण्यासाठी शांततेनं चळवळ झाली पाहिजे, त्या दृष्टीनं आंतरजातीय लग्न करणाऱ्या जोडप्यांना संरक्षण देण्याचं काम करणार असल्याचं डॉक्टर भारत पाटणकर यांनी सांगितलं. मुस्लिम समाजाला सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक प्रगतीसाठी आरक्षणाची गरज आहे. मुस्लिमांना देऊ केलेलं आरक्षण रद्द करून राज्य सरकारनं मुस्लिमांवर अन्याय केला आहे. मुस्लिमांना प्रगत होण्यासाठी आरक्षणाची गरज आहे. या मागणीसाठी सोलापूरमध्ये MIMच्या वतीनं आज धरणं आंदोलन करण्यात आलं. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष मोईन सय्यद यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ हे आंदोलन करण्यात आलं. राज्यातील इतर समाजाच्या आरक्षणाला आपला विरोध नाही, मागास समाजाच्या प्रगतीसाठी आरक्षणाची गरज आहे असं मागणी करणारं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आलं. मुस्लिमांना राजकीय आरक्षण नको ही भूमिकाही यावेळी स्पष्ट करण्यात आली.
रायगड जिल्ह्यात महाड इथल्या एका परीक्षा केंद्रावर 10वीची भूगोलाची प्रश्नपत्रिका 1 तास उशिरा मिळाल्यानं गोंधळ उडाला. वि. ह. परांजपे विद्यामंदिरात इंग्रजी माध्यमाच्या भूगोलाच्या प्रश्नपत्रिका पुरेशा संख्येनं उपलब्ध झाल्या नाहीत. परीक्षकांनी आयत्या वेळी प्रश्नपत्रिकांच्या छायाप्रती काढून 256 विद्यार्थ्यांना वाटल्या. मात्र यामुळे या विद्यार्थ्यांची परीक्षा 1 तास उशिरानं सुरू झाली. परीक्षा केंद्रातून हे विद्यार्थी वेळेवर परीक्षा आटोपून बाहेर न पडल्यानं पालकांमध्येही गोंधळ उडाला. क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या वतीनं महाराष्ट्र आणि गोवा राज्यांमध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ, प्रधानमंत्री जनधन योजना आणि स्वच्छ भारत अभियान या 3 महत्वाकांक्षी योजनांवर आधारित 66 विशेष प्रचार कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. लिंग गुणोत्तर कमी असणाऱ्या 10 जिल्ह्यांमध्ये बेटी बचाओ बेटी पढाओ या विषयावरचे 14 विशेष कार्यक्रम आयोजित केले गेले. या कार्यक्रमांमध्ये 76 माहितीपट, 788 मार्गदर्शनपर व्याख्यानं, 67 चित्रप्रदर्शनं, 40 जनजागरण रॅलीज तसंच गीत आणि नाट्याच्या 25 कार्यक्रमांचा समावेश होता. राज्यातल्या 5 महत्त्वाच्या यात्रा महोत्सवांच्या दरम्यान प्रचार अभियानं राबवण्यात आली. या कार्यक्रमांमध्ये सुमारे 65,000 नागरिक सहभागी झाले होते. सत्यशोधक ओबीसी परिषदेचे अध्यक्ष आणि बौद्ध धम्माचे प्रचारक हनुमंत उपरे यांचं आज सकाळी मुंबईच्या ब्रीच कँडी रुग्णालयात मेंदूतल्या रक्तस्रावामुळे निधन झालं. ते 62 वर्षांचे होते. त्यांचं पार्थिव शरीर अंतिम दर्शनासाठी दादरच्या डॉक्टर आंबेडकर भवनात ठेवण्यात येणार आहे. उद्या दुपारी बीड जिल्ह्यात नामलगाव इथं अंत्यसंस्कार होणार आहेत. हनुमंत उपरे यांच्या निधनाबद्दल रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार रामदास आठवले यांनी दूरदर्शनकडे शोकप्रतिक्रिया व्यक्त केली.
हनुमंत उपरे यांच्या निधनाची वार्ता समजल्यानंतर धक्काच बसला, कारण गेली अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीला मजबूत करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन या देशामध्ये एक मोठी सामाजिक नव्हे धार्मिक क्रांती केलेली होती. तर हनुमंत जरी ओबीसी समाजाचे असले तरी ते अत्यंत निष्ठावंत अशा पद्धतीचे आंबेडकरवादी होते. त्यांनी अलीकडच्या काळामध्ये चलो बुद्ध धम्म की ओर अशा पद्धतीची भूमिका घेऊन सातत्यानं सगळ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी आपली परिवर्तनाची भूमिका, समतेची भूमिका आणि या देशातल्या अंधश्रद्धेच्या आणि जातीव्यवस्थेच्या विरुद्ध जबरदस्त अशा पद्धतीची भूमिका सातत्यानं मांडलेली होती. पण अचानक त्यांच्या जाण्यामुळं महाराष्ट्राच्या परिवर्तनाच्या चळवळीमधला चकाकणारा एक ताराच निघून पडलेला आहे. मी त्यांना RPIच्या वतीनं, आंबेडकर जयंतीच्या वतीनं.
बातमी क्रिकेटची.
विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीत भारतानं दिमाखदार प्रवेश केला आहे. आज झालेल्या उपांत्यपूर्व लढतीत भारतानं बांगलादेशचा 109 धावांनी पराभव करत विजयाची परंपरा कायम ठेवली. मेलबर्न क्रिकेट मैदानावर भारतानं धडाकेबाज खेळी करत बांगलादेशसमोर विजयासाठी 303 धावांचं आव्हान उभं केलं होतं. भारताची पहिली फळी मोठी धावसंख्या उभारेल असं वाटत होतं, पण त्यांना विशेष कामगिरी करता आली नाही. रोहित शर्माने 126 चेंडूत 137 धावांची चमकदार खेळी केली, तर रैनानं 57 चेंडूत 65 धावा फटकावल्या. अखेरच्या षटकांमध्ये रवींद्र जडेजानं केवळ 10 चेंडूंमध्ये 23 धावा फटकावत भारताची धावसंख्या 300च्या पार नेली. रोहित शर्मा आजचा सामनावीर ठरला. मोठं लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या बांगलादेशला सुरुवातीलाच दोन मोठे धक्के बसले. यानंतरही भारतीय गोलंदाजांपुढे बांगलादेशच्या संघाची पडझड होत गेली आणि 45 षटकांमध्ये बांगलादेशच्या संघाला 193 धावांमध्ये गुंडाळण्यात भारताला यश आलं. उमेश यादवला 4, रवींद्र जडेजाला 2, मोहम्मद शमीला 2 तर मोहित शर्मा याला 1 बळी मिळाला. भारताच्या विजयामुळे देशातल्या क्रीडा रसिकांमध्ये उत्साहाची लाट पसरली. उपांत्य फेरीत भारताची गाठ ऑस्ट्रेलिया विरुद्ध पाकिस्तान यांच्यातल्या विजेत्याबरोबर येत्या 26 मार्चला सिडनी इथं पडेल. आणि आता हवामान. येत्या 36 तासांमध्ये संपूर्ण राज्यात कोरडं हवामान असेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 37, किमान 19, नागपूर 34 16, पुणे 34 16, औरंगाबाद 35 19, नाशिक 34 15, कोल्हापूर 35 आणि 23, रत्नागिरी कमाल 33 किमान 21, सोलापूर 40 आणि 25, अमरावती कमाल 33 किमान 20 अंश सेल्सिअस.